नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
आम्ही ही जी पत्र परिषद आयोजित केली त्याला कारण असं आहे की आपल्या या पवित्र दीक्षाभूमीवरती की जे आपलं श्रद्धास्थान आहे आणि त्या पवित्र दीक्षाभूमीवरती जे डॉक्टर आंबेडकर कॉलेज आहे त्या महाविद्यालयात असते असं महाविद्यालय आहे ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे आणि या महाविद्यालयात उच्च शिक्षित प्राध्यापिकांचा विनयभंग होतो ही बाब जेव्हा वर्तमानपत्रातून आमच्या समोर आली तेव्हा आम्हाला वाटलं की हे आमच्या महाविद्यालयात असं गैरकृत्य कसं होऊ शकतं. कारण ज्या महाविद्यालयामध्ये ज्या दीक्षाभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिला शील देऊन आम्हाला एक शील पालन करायचं तत्व दिलं, त्या त्याच भूमीवरती जेव्हा असे विनयभंग किंवा ज्या स्त्रियांवरती अत्याचार होताना दिसतो त्यावेळेस आमचं मन कुठेतरी दुखतं आणि त्याचं अस्तित्व राखण्यासाठी आणि त्या दीक्षाभूमीचं पवि पावित्र्य राखावं म्हणून हा मुद्दा आम्ही उचललेला आहे. परंतु हा मुद्दा आम्ही जेव्हा उचलला आणि आम्ही प्रत्येकाशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, आम्ही पहिल्यांदा बदा बजाजनगर पोलीस तरीही त्यांना अटक झालेली नव्हती आणि ह्या प्रसंगी आम्हाला असं लक्षात आलं की जी तक्रार कर तिने तिची जी तिच्यासोबत जे झालेलं आहे ते सांगितल्यानंतरही त्यांनी त्याची दखल न घेता ज्या कलम किंवा सेक्शन लावायला पाहिजे होते ते त्यांनी लावले नाहीत. आणि त्यानंतर आम्हाला असं सांगितलं गेलं की शिक्षा ही पाच वर्ष सात वर्षाच्या खाली असल्यामुळे आम्ही त्यांना अटक करू शकत नाही. हे कारण आम्हाला बजाजनगर पोलिसांनी दिलं. आणि त्यानंतर आम्ही कॉलेजमध्ये सुद्धा गेलो. कॉलेजमध्ये सुद्धा प्राचार्यासोबत, कारण प्राचार्याचं पहिलं कर्तव्य असतं की ज्यांनी कुणी ही तिथल्या एखाद्या वर महिला वर्करसोबत काही घडतं तर त्यांचं पहिलं काम होतं की तिची दखल घेणं आणि त्याच्यावरती समिती बसवणं. पण तसं काही झालेलं नाही. आम्ही गेलो पण तिथे पूर्ण संपूर्ण ऑफिस खाली झालेलं होतं. त्यानंतर परत आम्ही तिथे प्रयत्न केला पण आम्हाला गेटवरती बाउन्सर दिसलेले होते. त्या बाउन्सर गेटवरती असल्यामुळे आम्हाला आतमध्ये जाऊन भेटता आलेलं नाही. त्यानंतर आम्ही माननीय सुधीर फुलझेले जे तिथले जन जनरल सचिव आहेत त्यांच्याशी भेटलो. तर त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते म्हणतात की मला मी तिथे कुठलाही सक्रिय नाही आणि मी जवळपास अडीच वर्षापासून महाविद्यालयात जात नाही आणि माझा तिथे काहीही संबंध नाही. त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलं की दीक्षाभूमी समिती म्हणजे भंतेजी आणि भंतेजी म्हणजे दीक्षाभूमी, हा स्पष्ट भूमिकेत ते राहिले आणि म्हणून मी तिथे जात नसल्यामुळे मी माझ्या कानाचे आता कवाडं बंद करून टाकलेले आहेत. माझा ति-, मी तिथे माझं तिथे काहीही चालत नाही. मग आम्ही त्याच्यानंतर आम्ही आत्ता काल परवा आम्ही पूजनीय भंते सुराई ससाई जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, तर त्यांची भूमिका थोडी वेगळी दिसली आणि त्याच्यामुळे म्हणून आता ही हे जे प्रकरण कोर्टाधीन आहे, कारण त्यांचा अजूनही आता सेशन कोर्टमधून त्यांचा जामीन रद्द झाल्यानंतर ते हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टमध्ये सुद्धा आता ती केस सुरू आहे. कदाचित आता सोमवार मंगळवारला त्याचे निकाल जे येतील ते येतील, पण तत्पूर्वी आम्हाला असं याचा निषेध आम्हाला करावासा वाटतो की ह्या महाविद्यालयात जर असं अनैतिक कृत्य जे घडवून घेतात आणि तेच लोक त्या दीक्षाभूमीवर जातात आणि असं आम्हाला निदर्शनात आलं की हे दोन अरुण जोसेफ जे तिथे इस्टेट ऑफिसर म्हणून होते त्यांना सतरा पदोन्नती मिळून ते आज तिथे सर्वेसर्वा झालेले आहेत. आणि दुसरे म्हणजे आम्हाला असं निदर्शनात आलं की दुसरे आरोपी रवी मेंढे आहेत, ते माननीय भंते सुराई ससाईजी यांचे ते केअरटेकर आहेत. पण त्यानंतर असं दिसतं की त्यांनी संपूर्ण अधिकार रवी मेंढेच्या अधीन केलेले आहेत आणि ते संपूर्ण व्यवस्थापन बघत आहेत. तर हे जर असं म्हण आपल्या फुलझेलींचं वाक्य जे म्हणतात की भंतेजी हे संपूर्ण अधिकार त्यांच्याकडे आहे, दीक्षाभूमी म्हणजेच भंतेजी आणि भंतेजींनी संपूर्ण अधिकार रवी मेंढेला दिला. मग आम्हाला असा प्रश्न निर्माण झाला की दीक्षाभूमीचा जो मालक आहे तो आता रवी मेंढे आहे का, की ज्याचा कोणीच संबंधित नाहीये, त्याचा दीक्षाभूमीशी काही संबंधित नाही. असे जर आरोपी की त्या दीक्षाभूमीचे मालक बनत असतील तर आमच्या समाजाची जबाबदारी पडते की आम्हाला त्याच्यावरती विरोध करावा लागेल, कारण दीक्षाभूमी ही कुठल्या ऐरागैराची नाही तर ही बौद्ध समाजाची आहे, त्यांची त्यांचे आस्था त्याच्यासोबत जुळलेली आहे. त्याच्यामुळे म्हणून आम्ही ही पत्रपरिषद आयोजित करतो, त्याचा निषेध करतो, जेणेकरून हा समितीने सुद्धा याची दखल घ्यावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा. आणि आमची मागणी हीच आहे की जे कोणी गैरकृत्य करत असेल आणि त्यांना जर कोणी समर्थन करत असेल तर त्यांनी आपल्या जना-, दीक्षाभूमीसोबतचा संबंध सोडून द्यावा आणि तिथे यांना हे जे आरोपी आहेत दीक्षाभूमीवरती त्यांना मज्जाव करा. जे जे असे कृत्य करत असेल त्या सर्वांना ह्या पवित्र भूमीवरून वरती येण्यास मज्जाव असावा.
भंतेजी पण रवी मेंढे यांना पाठीशी घालत आहे का?
हो हो, असं आम्हाला लक्षात आलं, कारण त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की रवी मेंढे बहुत अच्छा आदमी है, मेरे लेफ्ट उजवे आणि डावे आहेत, मेरे लेफ्ट और राईट है, हे त्यांचं स्पष्ट काल आमचं वाक्य होतं. त्यामुळे आम्हाला कुठेतरी ही संख्या ही शंका येत आहे. आमचा आजही भंते भंतेजींवरती पूर्ण आदर आहे, आम्ही सन्मान करतो, आमच्यासाठी ते आजही पूजनीय आहेत, परंतु आम्हाला ते अध्यक्ष, त्या समितीचे अध्यक्ष ह्या नात्याने आम्हाला हा विचार इथे मांडावा लागत आहे.
अशा वेळेस मग भंतेजीने आपलं अध्यक्षपद सोडावं असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला वाटतं आहे की असं जर असेल, आज ते वयोवृद्ध झालेले आहेत म्हणून त्यांना कदाचित व्यवस्थापन दुसऱ्याकडे सोपण्याची गरज पडली असेल, तर आम्हाला असं वाटतं. पण
कुणाकडे द्यायला हवं?
त्याच्यासाठी काही लोकांना बसवून चर्चा करावी.
सक्षम नेतृत्व पाहिजे ना तो आम्ही नाही सांगू शकत की एक हा सक्षम नेतृत्व आहे. हा विषय आपल्या समाजाचा आहे, हा विषय समाजाचा आहे.
बरोबर आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा येत आहे, अवघ्या काही दिवसावर आहे आणि अशात हा वाद सुद्धा आहे. तुम्ही म्हणताय की त्यांनी राजीनामा द्यायला हवा.
नाही, असं नाही,
असं
आणि ताबडतोब पद सोडावं आम्ही हेही म्हणत नाहीये ना त्यांना, तसं नाही.
नाही, पद सोडण्याबाबत आम्ही नाही बोलत आहोत. पद नका सोडू, पण तुमच्यानी व्यवस्थापन होत नाही म्हणून तुम्ही रवी रवी मेंढे सारख्या माणसाला तुम्ही पूर्ण व्यवस्थापन दिलेलं आहे आपल्या आपल्या सहीनी, तर तुम्ही म्हणजे चांगला विचारयुक्त व्यक्ती, बुद्धिजीवी व्यक्ती जो चालवू शकेल चांगल्याने, त्या लोकांसोबत चर्चा करून, समितीसोबत चर्चा करून असा व्यक्ती द्यावा जो व्यवस्थित कारभार पाहे.
तुम्हाला कोण कोण व्यक्ती
नाही, आता आम्ही सांगू नाही शकतो.
नाही घेत आहोत की जे दीक्षाभूमीचं नाव बदनाम होत आहे ज्या प्रकरणामुळे, महत्वाचं आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, परंतु आता तुम्हाला वाटत नाही का तुम्ही सर्व समस्त म्हणजे सामाजिक संघटनेशी जुळलेले आहात आणि समोर धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा आहे, तुम्ही या प्रकरणासाठी आले, पण धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा साजरा व्हावा यासाठी का नाही बोलत तुम्ही?
बरोबर. सामाजिक संघटना बरोबर, बोल आम्ही त्याही विषय, हा जो विषय आहे बघा तो पण विषय येणार आहे आणि तोही विषय, कारण आम्ही दीक्षाभूमी जे आमचे श्रद्धास्थान आहे किंवा भंते सुरई ससाईजी जे आमचे श्रद्धास्थान आहे, आम्ही कुणाकडे जाणार जर दीक्षाभूमीशी संबंधित, कारण हा वाद काय फक्त आमच्यापर्यंत आला का? वर्तमानपत्रामध्ये आपण लोकांच्या माध्यमातूनच या ज्या बातम्या झळकल्या आहेत. आणि जर आम्ही मणिपूर, ज्या महिला संघटना आहे की मणिपूरमध्ये दुसऱ्या स्टेटमध्ये घडते, तर आम्ही इथे निदर्शने करतो, इथे त्याचा नाही, मी सांगत आहे भूमिका की महिला महिला संघटनाच्या संदर्भामध्ये हा
ते तुम्ही करा, त्यांचा विरोध झालाच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, परंतु अवघ्या काही दिवसावर धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा आहे, व्यवस्था काय, प्रशासन काय करत आहे, याकडे तुमचं लक्ष नाही का?
हा बिलकुल. बिलकुल आहे, बिलकुल.
त्यासाठी तुम्ही काय करताय?
आता मला एक सांगा, आम्ही या संदर्भामध्ये जे आम्ही आम्ही तुम्हाला जे सांगत आहोत धम तुम्ही त्याला वळवू नका. आम्ही या अर्चना मेश्रामच्या संदर्भामध्ये जी दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये जी काही गैरप्रकार आणि गैरप्रचार होत आहे आणि त्यामुळे देशातच काय बाकीच्या पण ठिकाणी, कारण दीक्षाभूमी आपले श्रद्धास्थान आहे आणि तिथे कॉलेजमध्ये, कारण याच्या आधी असं झालं नाही, एक महिला जी आहे प्राध्यापिका त्यांचे त्यांचं हे झालेलं आहे की त्यांनी सुद्धा विनयभंगाचा प्रश्न हा आहे की इथून आम्ही महिलांची जी भूमिका आहे, प्रत्येक वेळेस आम्ही जे काही आंदोलन झालं त्याच्यामध्ये राहिलो नाही का दादा? तुम्ही सांगा, दीक्षाभूमीमध्ये विकास कामाच्या संदर्भामध्ये आम्ही लोकांनी डोळेझाक केली का? प्रश्न असा आहे की महिला,
प्रेस नोट मध्ये एक शब्द लिहिला आहे की दीक्षाभूमीवर महिला सुरक्षित नाही. दीक्षाभूमीवर एकोणीसशे छप्पन पासून तर आतापर्यंत दीक्षाभूमीवर असे किती प्रकार झाले ते सांगा.
आम्ही कॉलेजच्या संदर्भामध्ये बोलत आहोत, तर दीक्षाभूमी आणि कॉलेज वेगवेगळं आहे का?
दीक्षाभूमीवर प्रेस नोट
नाही, डॉक्टर आंबेडकर
दीक्षाभूमीवरून
दीक्षाभूमीवर शब्द आहे त्या प्रेस नोट मध्ये
दीक्षाभूमीवरच आंबेडकर कॉलेज स्थित आहे.
आहे ना दादा?
तसं नाही लिहायला पाहिजे ना ताई.
नाही ना, त्याच्या स्पष्ट उल्लेख आहे ना, दीक्षाभूमीवर महिला सुरक्षित नाही आहे.
दीक्षाभूमीवर तुम्ही लिहित आहात,
नाही, तुम्हाला काय म्हणणं आहे की महिला संघटनांनी बोलू नये अशी तुमची भूमिका आहे का या विषयावर?
विषय विषय
दीक्षाभूमीवर नाही लिहायला पाहिजे
म्हणजे जे मठाधीश आहेत तिथे ज्या काही घटना घडतात त्याच्या विरोधामध्ये महिला येतात आणि इथे दीक्षाभूमीला जर महिलांच्या संदर्भामध्ये असं घडत आहे, आंबेडकर कॉलेज आणि दीक्षाभूमी वेगळी आहे का?
ताई. नाही नाही, तसं नाही लिहायला पाहिजे होतं ताई. त्याला लिहिण्याची पद्धत असते ना. तुम्ही कसं कसं लिहायला पाहिजे? दीक्षाभूमी आंबेडकर कॉलेज, आंबेडकर कॉलेज येथे महिला सुरक्षित नाही.
आमचा आता शब्दासाठी हे आले असेल दादा, आमचा उद्देश तोच आहे.
नाही नाही, विषय बघा, एक आपला विषय कुठला आहे?
तुम्ही आमच्या का म्हणजे आम्ही तर महिलांच्या,
विषय कुठला आहे?
दीक्षाभूमी दीक्षाभूमीची
पहिलं वाक्य आहे, पहिलंच वाक्य आहे ते.
अ, नमो बुद्धाय.
ठीक आहे, त्यांना
तुम्ही आम्हाला प्रश्नाच्या घेरात म्हणजे याच्यानंतर महिलांवर अन्याय अत्याचार झालं तर कुणी येऊच नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
तुम्ही शब्दात शब्दात भिडू नका, शब्दात भिडू नका.
अ, थोडं
पहिलं पहिलं वाक्याची सुरुवात आहे
आम्ही तेच बोलत आहोत.
एक एक महिला बोलेल तर आपल्याला थोडंसं सोपं जाईल बोलायला.
पवित्र दीक्षाभूमी आणि डॉक्टर आंबेडकर कॉलेज.
नमो बुद्धाय, जय भीम. प्रश्न हा आहे, नागपूरचे बौद्ध अनुयायी आणि आंबेडकरी अनुयायी आहेत. दीक्षाभूमी आणि आंबेडकर कॉलेज, आंबेडकर म्हटलं का दीक्षाभूमी आणि दीक्षाभूमी म्हटलं का आंबेडकर कॉलेज. प्रश्न हा आहे, कोणत्या महिलावर कधी कोणत्या वेळेला काय होत आहे हे करण्यापेक्षा हे जे प्रकरण आमच्या पुढे आलं आणि ते पुढे आल्याबरोबर अगदी ह्या दीड ते दोन महिन्यामध्ये म्हणून सर्व संघटना, महिला संघटना बाहेर आल्यात आणि बाहेर आल्यामुळे हे प्रकरण बाहेर आलं आणि आम्ही थोडं आंबेडकर कॉलेज आणि दीक्षाभूमीला धरून बोलायला लागलो, जिथे शील घेतल्या जातं, पवित्र भूमी आहे, जगभर आहे, या जम्बूद्वीपपर्यंत याचं नाव पोहोचलेलं आहे. म्हणून तुमची आमची आणि पत्रकारांची एकच विनंती आहे की पुढे जे विजयादशमी आहे त्या विजयादशमीला पत्रकार हा मेन केंद्रबिंदू असतो आणि आम्ही जे सामाजिक संघटना आहे, जितक्या चळवळी झाल्या, तक्षशिलाताई असो, खोब्रागडे असो, आमची स्मिता असो, म्हणजे जुन्या नवीन यंग मागुडे जेवढे असतील, तुम्ही संविधान चौकामध्ये पाहिलं, प्रत्येक क्रांतीसाठी प्रत्येक आम्ही नामांतरापासून आहोत. त्यावेळेला स्कर्ट घालायचो, तेव्हापासून आम्ही क्रांतीमध्ये उतरतो. तर आज हे निवड दीड ते दोन महिन्यात तुमच्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आणि एका महिलेची अस्मिता अनेक महिलांसोबत अशा घटना होऊ शकतात, हे पुढे न व्हावं बस यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतली.
त्या त्याच्या विरोधामध्ये आम्ही सुद्धा आहोत ताई,
हा
बिलकुल
परंतु आमचं म्हणणं असं आहे की आता दोन तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा आहे, अजून काही तयारी झालेली नाही आहे. तिथे लाखोच्या संख्येमध्ये बौद्ध बांधव येतील, आंबेडकरी अनुयायी येतील,
समितीची
नाही, हा मेसेज चांगलाच जाईल.
तर अशामध्ये तुमची संघटना काय?
नाही नाही, हा मेसेज चांगलाच जाईल, प्रश्नच नाही.
नाही ते ऐका ना,
दीक्षाभूमी ही पवित्र स्थान आहे आणि नागपुरातला एक एक नागरिक, आंबेडकर विचारधाराचा नागरिक कोणत्याही परिस्थितीमध्ये दीक्षाभूमीला कोणत्याही प्रकारचं कलंक लागू देणार नाही. आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमच्या सोबत आहात.
समिती आहे त्याच्यामध्ये.
आणि या विश्वातल्या जगातले लोक इथे मोठ्या आस्थेने येतात, म्हणजे पुस्तकाचं जे स्टॉल लागतं आणि सगळं तुमची पण आस्था आहे.
जो मुख्य सोहळा होईल तिथे तर भंतेजी पण राहील
राहू
राहतील, भंतेजीचा काहीच इश्यू नाही आहे.
आणि
आम्ही कुठे म्हणतो, आम्ही बघा
पण आता शेवटचा प्रश्न आहे, मागण्या काय आहे? मागण्या
आमची मागणी एवढीच आहे, जर ही पवित्र दीक्षाभूमी आंबेडकर कॉलेज सदैव काळासाठी आणि कोणावरही अन्याय अत्याचार नाही होत यासाठी त्या समितीच्या कार्यकारिणीने निर्णय घ्यावा. ते अध्यक्ष असो, सेक्रेटरी असो की कार्यकारिणीतले कितीही लोक असो, एकवीस असो की अकरा असो, आमचा एकच उद्देश आहे नागपूरकरच्या संघटित महिलांचा ही क्रांती याच्यासाठी आहे की नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर आणि आंबेडकर कॉलेज आम्ही एक समजतो, आम्ही एक समजतो, आमच्यामध्ये त्याला भेद नाहीये. बस कोणाशीही कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होऊ नये, बस एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आणि सरांचा प्र-, प्रश्न होता की ऐन आता पंधरा दिवसावर आहे विजयादशमी, काहीच होणार नाही, आम्ही त्याच्यासाठी पत्रकार परिषद नाही घेतली. पण आता चला बा, वेळ होतो आहे, आतापर्यंत आम्ही घेतलं नाही, महिला बोलल्या नाही, बोलावं आपल्यासोबत, आपल्या द्वारा चांगला मेसेज जावं आणि दीक्षाभूमीची जी चळवळ आणि माहोल बनतो, जो एक पवित्र जागेचं जे पवित्र आपण राखू, या अनुषंगाने आम्ही ही पत्रकार परिषद घेतली की त्यावेळेला काही न व्हावं बस.
या विषयावर बहस नाही झाली ना. स्मिताकडे स्मिताकडे
मधून सगळे विद्यार्थी ही बातमी वाचत आहेत. काही विद्यार्थ्यांनी आम्हाला प्रश्न सुद्धा केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं जर हे म्हणजे प्राध्यापकच सुरक्षित नाही तर विद्यार्थ्यांना त्याचा काय परिणाम होईल? तर ही गरिमा आम्ही लक्षात घेता ही पत्रपरिषद आयोजित केलेली आहे. आणि आम्ही जे भंतेजींसोबत बोललो काल, जेव्हा भंतेजीकडे गेलो, तुम्ही म्हणता की दीक्षाभूमीला हा जो सोहळा आहे दसऱ्याचा हा कसा होईल जेव्हा की पंधरा दिवस राहिलेले आहे. तर भंतेजींनी आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही भंतेजींना हा प्रश्न केला तेव्हा भंतेजींनी आम्हाला आश्वासन दिलं की हा दीक्षाभूमी दसऱ्याचा जो प्रोग्राम आहे, विजयादशमीचा जो प्रोग्राम आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं होईल आणि त्याच्यासाठी आम्ही कार्य करीत करीत आहोत. फक्त आमची मागणी भंतेजींना एवढीच होती की ह्या दोन लोकांना दीक्षाभूमीवर येण्यासाठी मज्जाव करा. तर भंतेजींनी आम्हाला सांगितलं की ते डावे उजवे हात आहे आमचे आणि मी प्रयत्न करतो पुढे काय होणार ते. तर आमचा फक्त एवढाच प्रश्न आहे सर्वांना की ही हे जे दोन लोक आहेत, जोसेफ आणि रवी मेंढे, या ह्या लोकांनी पुन्हा दुसरी एक प्राध्यापिका आहे त्यांनी सुद्धा त्यांच्याबद्दल तक्रार केलेली आहे पोलीस स्टेशनला बजाजनगरला. तर त्या तक्रारीवर सुद्धा प्राचार्यांनी पण काही केलेलं नाही आणि अध्यक्ष म्हणून भंतेजींनी पण काही त्याच्यावर कार्यवाही केलेली नाही. तर आमचा प्रश्न आहे की एक प्राध्यापिका झाली, दुसऱ्या प्राध्यापिकाची जेव्हा अशी तक्रार येते आणि दिवसेंदिवस एक गुन्हेगारी वाढत आहे, तर याच्यासाठी काहीतरी त्या समितीमध्ये व्हायला पाहिजे आणि समितीने याच्यावर विचार करायला पाहिजे. फुलझेले साहेबांनी सुद्धा याच्यावर विचार करायला पाहिजे, कारण की ते सुद्धा सचिव आहेत तिथले, तर त्यांनी विचार करायला पाहिजे. या माध्यमातून आम्ही त्यांना सुद्धा भेटलो. तर ह्या सगळ्या गोष्टी सचिवांमार्फत आणि सगळ्या दीक्षाभूमीच्या समितीच्या मार्फत भंतेजींनी सुद्धा करायला पाहिजे. ही बातमी चांगल्या पद्धतीने तुमच्या प्रेसमधून आली पाहिजे एवढीच आम्ही अपेक्षा करतो.
त्यांचं येणं बंद झालं पाहिजे कॉलेजमध्ये.
सर्व पत्रकार बंधूंना एक मिनिट ताई.
दोन केसेस आहेत.
सर्व पत्रकार बंधूंना क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. थोडस शब्दांमध्ये होऊ शकते, पण आपल्याच बहिणी भगिनी आहेत सगळे आणि तुम्ही सगळे आमचेच बंधू आहात. जी दीक्षाभूमी आहे त्याचं पावित्र्य राखणं केवळ बौद्धांची जबाबदारी नाही, ते न्यायाची भूमी आहे, ते वर्ल्ड हेरिटेज आहे आणि त्या दीक्षाभूमीची गरिमा राखणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. हा एक प्रश्न. आणि दुसरं म्हणजे ही ऊर्जाभूमी आहे, सोबतच न्यायभूमी देखील आहे. आम्ही तुम्ही बघत असणार हे जे चेहरे तुमच्या पुढे आहे हे सगळे चळवळीतील क्रांतिकारी महिला बाबासाहेबांच्या लेखी आहे. आणि जर अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरोधात बंड पुकारून उभ्या राहणाऱ्या ह्या महिला आहेत, कारण आम्हाला आमच्या दीक्षाभूमीची गरिमा अत्यंत प्रिय आहे, ती माणूस घडवणारी भूमी आहे. आजची जी पत्रकार परिषद आहे बांधवांनो, ते ह्यासाठी आहे जे काही वर्तमानपत्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून दीक्षाभूमीच्या संदर्भात जे दोन व्यक्ती आहे, ज्यांना कायदेशीररित्या ऑथॉरिटी नाही आहे अशा दोन व्यक्ती संदर्भात छापून येत आहे आणि त्याच्यामुळे दीक्षाभूमीची प्रतिमा, कारण दीक्षाभूमी नाव येतं आणि जर तुम्ही प्रॉस्पेक्टस चेक करणार महाविद्यालयाचा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज दीक्षाभूमी असं लिहिलेलं आहे. आणि तेथील असिस्टंट प्रोफेसरवरती आता मी तुम्हाला सांगू इच्छिते की कुठल्याही जगातील कोणतीही स्त्री राहो, कोणालाही वाटत नाही कोणी यावं आणि आपल्यावरती रेपसारखा आरोप लावावं किंवा विनयभंगाचा आरोप लाव लावावं असं जगातील कुठल्याही स्त्रीला वाटत नाही. विनयभंगाचा आरोप लावणे, त्यामध्ये त्या पीडिताचं नाव येणे हे काही साधारण बाब नाही आहे. ते प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे. बारा ऑगस्टला गुन्हा दाखल होतो, पंधरा ऑगस्टला आरोपी दीक्षाभूमीसारख्या प्रिमायसेसमध्ये फिरतात. मग यामध्ये पोलिसांची भूमिका काय असायला पाहिजे? जर वेळेतच स्मारक समितीने हे समिती गठीत करून, चौकशी समिती गठीत करून प्रकरणाला न्याय दिला असता तर आज कदाचित महिला या ठिकाणी आल्या नसता. कारण जो प्रश्न आहे तो दीक्षाभूमीच्या गरिमेचा आहे आणि म्हणून आजची ही पत्रकार परिषद त्या संदर्भात आहे. तीस तारखेला त्या आरोपींना ऑलरेडी सेशन कोर्टाने अँटिसिपेटरी बेल फेटाळून लावलेली आहे. त्याच्यामुळे हायकोर्टला सुट्ट्या होत्या. दोन तारखेला हायकोर्ट, दोन सप्टेंबरला हायकोर्ट सुरू झालं आणि त्याच तारखेला आरोपीनी केस फाईल केली आणि तीन सप्टेंबरला ती केस लागली. तिथेही अँटिसिपेटरी त्यांची बेल रिजेक्ट झाली. त्याच्यानंतर दुसरी जे तारीख आहे ते दहा सप्टेंबर I think so ते देण्यात आली. दहा सप्टेंबरला युक्तिवाद असा झाला, इंटेरियम बेल एका आरोपीला मिळाली. इंटेरियम म्हणजे आंतरिक, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा बेल. आता ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. पुढील जी सुनावणी आहे ते पंधरा सप्टेंबरला होणार आहे. याच्यामध्ये अँटिसिपेटरी बेल मिळावं याच्यासाठी आरोपींनी अर्ज दाखल केलेला आहे. जो आरोपी आहे असं सांगण्यात येतो की ते जे पूज्य भदंत यांचे खाजगी सचिव आहे आणि त्याच्यामुळे आम्ही जवळपास दीडशे दोनशे महिला दोन ते तीन दिवसापूर्वी भंतजींची भेट घेण्यासाठी गेलो की चर्चेच्या माध्यमातून, आता न्यायप्रविष्ट ते प्रकरण आहे पण ते अध्यक्ष आहेत आणि बऱ्याच अशा आम्हाला जाणून आलं की त्यांच्या मागे अनेक घटना होत आहे त्यांचं नाव घेऊन. त्याच्यामुळे ज्या दुसऱ्या महिलेने कंप्लेंट केली हे भंतजीला माहीतच नव्हतं, ते देखील आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि आम्ही स्पष्ट बोललो की दीक्षाभूमी शिवाय आम्हाला काही महत्त्वाचं नाही, माणूस घडवणारी ती आमची भूमी आहे. मग त्यामध्ये कोणीही येत असेल आणि त्याच्यामुळे जर दीक्षाभूमीची बदनामी होत असेल तर आम्ही महिला खंबीरपणे उभं राहणार, ह्याच्यासाठी आम्ही ती भेट घेतली. भंतेजींनी ती चर्चा रीतसर ऐकून घेतली आणि आम्हाला आश्वासित केलं की दोन तारखेचा जो कार्यक्रम आहे, देश विदेशातून आम्ही आम्ही ते म्हटलं की जनता देश विदेशातून या भूमीला नमन करण्यासाठी येते, त्यांची व्यवस्था आमच्यासाठीही तेवढंच महत्त्वाचे. आणखी समता सैनिक दल त्यांच्या व्यवस्थेसाठी कोर्टाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रशासन सुविधा कशा प्रदान करेल याच्यासाठी आम्ही कोर्टातून निर्णय आणण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी करोडो रुपये खर्च करतात सुविधा देण्यासाठी, किंवा आता जो गणेशोत्सव आला तिथे देखील मोठ्या प्रमाणात फंडिंग देण्यात आलं, पण जिथे करोडोनी जनता नतमस्तक होण्यासाठी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने येते, पण तिथे मात्र बारा आणि पंधरा लाखाची केवळ घोषणा प्रशासनामार्फत होते, अत्यंत लज्जास्पद आहे. आणि त्यासाठी देखील आम्ही लावलेला त्या प्रकरणामध्ये देखील आपल्या जनतेची सुविधा कशी होईल, असुविधा होऊ नये यासाठी आम्ही तेवढंच जागरूक आणि तत्पर आहोत. पण आजची ही जी परिषद आहे बांधवांनो, तुम्ही ह्या माध्यमातून योग्य ती न्यूज देणार असा विश्वास आम्हाला आहे. जे दोन आरोपी आहे ते दीक्षाभूमीच्या प्रांगणात दिसायला नको. तिथे जे ज्ञानार्जनाचं काम होतं तिथे महिला प्रोफेसरांना सुरक्षितता वाटावी वाटायला हवी. एका प्रकरणामुळे असुरक्षितता वाटायला नको, भयभीत करणारं प्रकरण असायला नको. तेथील जे प्राचार्य आहे यांनी देखील जर वेळीच कॉग्निझन्स ह्या प्रकरणाचं घेतलं असतं तर आज हे प्रकरण इथपर्यंत आलं नसतं. आणि म्हणून आम्हा महिलांना तुम्हा पुढे यावं लागलं. जे दोन आरोपी आहे त्याचा सोक्ष मोक्ष जर समिती लावत नसेल तर आम्ही आंबेडकरी महिला सक्षम आहोत आमच्या दीक्षाभूमीची गरिमा राखण्यासाठी. आणि हेच पत्रकार बंधूंना सांगायचं आहे. थोडंसं मी एक ही जी तुम्हाला जी हे आहे प्रेस नोट ती अपडेट करून दिलेली आहे, कृपया ही प्रेस नोट घ्यावी. तुमच्याकडे जी प्रेस नोट आहे ती वापस द्यावी. तिथे थोडं एक ते दोन शब्द आहे ते चुकीने लिहिण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे आता अपडेट केलेली प्रेस नोट तुम्हाला तक्षशिलाताई वागदरे देते. धन्यवाद.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.